कवितेचं शीर्षक आहे बाप. बाप कास्तकार माया त्याचा मातीवर जीव. बाप कास्तकार माया त्याचा मातीवर जीव. माती पोसते जगाले त्याच्या मनातला भाव. माती पोसते जगाले त्याच्या मनातला भाव. त्याच वावरात जाणं जशी वारी पंढरीची. त्याच वावरात जाणं जशी वारी पंढरीची. उभ्या पिकात दिसते जोडी ठुरकमाची. बाप कास्तकार माया त्याचा मातीवर जीव. माती पोसते जगाले त्याच्या मनातला भाव. घाम गाऊन राबन एवढच त्याले ठाव. घाम गाऊन राबन एवढच त्याले ठाव. सदा असते मुखात विठ्ठलाच त्याच्या नाव. बाप कास्तकार माया त्याचा मातीवर जीव. माती पोसते जगाले त्याच्या मनातला भाव. बाप कास्तकार माया त्याचा मातीवर जीव. माती पोसते जगाले त्याच्या मनातला भाव. पाणी वायत पाटाच जशी चंद्रभागा नदी. पाणी वायत पाटाच जशी चंद्रभागा नदी. सामावते या मातीत पुरी दुनिया वगी. बाप कास्तकार माया त्याचा मातीवर जीव. माती पोसते जगाले त्याच्या मनातला भाव. त्याच्या मनातला भाव.